नमस्कार मित्रांनो, आपले ऑल इन वन चॅनलवर स्वागत आहे. मी आलो आहे सुर्डी येथील मल्लिकार्जुन मंदिरात असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहातील काल्याच्या कीर्तनाला. येथे सलग सात दिवस दररोज संध्याकाळी शेकडो लोकांसाठी अन्नदान केले जाते. प्रत्येक दिवशी शेकडो लोकांना अन्नदान करून परमार्थ साधणारा हा अनोखा संगम म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह, अर्थात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. अखंड हरिनाम सप्ताह येथे सालाबाद प्रमाणे साजरा केला जात आहे. हे त्यांचे एकोणीसावे वर्ष आहे. आता दिंडी निघाली आहे. दिंडी संपूर्ण गावाची परिक्रमा पूर्ण करत वाजत गाजत मिरवणुकीने परत येईल. इकडे उभं राहा असं. इकडे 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 बघायचं, माझ्याकडे बघायचं.
दिंडी गावातून परत येईपर्यंत सलग एकोणीस वर्ष पारायणाला बसलेले ह ब प यांची थोडी आपण मुलाखत घेऊ. हॅलो, तुमचं नाव काय?
माझं नाव सुनील गोरख शेळके.
तुम्ही किती वर्षापासून स- याला पारायणाला बसता?
मी मल्लिकार्जुन मंदिर ह्या मंदिरात एकोणीस वर्ष झालं माझं पारायण चालू आहे.
बरं. तुम्हाला ह्या ब- पारायणा बसल्यापासून काय काय म्हणजे मानसिक समाधान वगैरे काय मिळालं आहे?
मला मला ह्या पारायणाला बसल्यापासून मानसिक समाधान, घरप्रपंचात सगळं व्यवस्थित चालू आहे.
सगळे व्यवस्थित?
सगळं व्यवस्थित चालू आहे.
आता पुढे काय विचार आहे आणखी?
अजून मी जिथपर्यंत मला करणं होईल पारायण तोपर्यंत मी करणार आहे.
तुमच्या वैयक्तिक जीवनात काय फायदा झाला?
माझ्या वैयक्तिक माझी व्यसनं बंद झाली, माझं व्यवस्थित चांगलं चालू आहे.
ओके. नीट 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 लावा नीट. नाही नाही, काढला काढला कुठे काढ सगळे झालं. घेतलंय, सगळं घेतलंय. दिंडीचे गावातून वाजत गाजत मंदिरात आगमन झाले आहे. थोड्याच वेळात काल्याचे कीर्तन सुरू होईल. तोपर्यंत आपण सप्त्याविषयी महाराजाकडून काही माहिती घेऊ. महाराज, आपलं नाव काय?
रामकृष्ण हरी. माझं नाव नंदू महाराज सुर्डीकर. मी इथं चालू असणाऱ्या गावातील श्रावण मासानिमित्त मल्लिकार्जुन मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा एकोणीस वर्ष झालं सतत चालू आहे आणि या सप्ताहाच्या निमित्तानं अनेक नामवंत कीर्तनकार प्रथम दिवसापासून ते आठ दिवस या ठिकाणी दररोज नवीन नवीन कीर्तनकार येत असतात आणि त्या निमित्तानं मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदानही होत आहे.
महाराज, पहिल्या दिवशी काय काय होतं?
पहिल्या दिवशी सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण होतं. त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण संपल्यानंतर गाथा भजन असते आणि बरोबर बारा साडेबाराला मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान होतं आणि त्यानंतर चार पाच ते सहा हरिपाठ होतो आणि सहा ते सात प्रवचन होतं आणि प्रवचनानंतर दररोज कमीत कमी पाचशे ते सहाशे लोकांचं अन्नदान होतं, भोजन होतं आणि नंतर नऊ ते अकरा या वेळेमध्ये दररोज नवीन कीर्तनकार, नामवंत कीर्तनकाराचं महाराष्ट्रातील या ठिकाणी दररोज नवीन कीर्तनकाराचे कीर्तन नऊ ते अकरा या वेळेमध्ये होतं. अशा पद्धतीनं हा जो नियमित चालू असणारा कार्यक्रम आहे. हा दर सात दिवस सुराणा चालतो आणि सात दिवसानंतर आज आठवा दिवस आहे आणि आजच्या आठव्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये काल्याचं कीर्तनाचा कार्यक्रम होतो. या ठिकाणी कमीत कमी दोन हजार लोकांपर्यंत आज काल्याच्या कीर्तनाला लोक असतात, समाज असतो आणि त्यानंतर काल्याचा महाप्रसाद होतो, अन्नदान होतं आणि काल्याच्या कीर्तनाला सुद्धा नामवंत असे कीर्तनकार या ठिकाणी आणले जातात आणि त्याच पद्धतीनं हा सात दिवसाचा कार्यक्रम अखंड चालू राहतो. हा सुर्डी गावामध्ये श्री क्षेत्र भैरवनाथ नगरीमध्ये एकूण सात सप्ते होतात. असं श्रावण महिन्यामध्ये लागोपाठ दोन सप्ताह आहेत. हा संपल्यानंतर नऊ तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत विठ्ठल मंदिरामध्ये कृष्ण जन्माष्टमीचा सप्ताह असतो आणि अगोदर सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त माळी वस्तीवरती तिथेही सात दिवसाचा आठ दिवसाचा सप्ताह असतो. त्यानंतर भैरवनाथ जयंतीनिमित्त त्या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये तोही मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामदैवत भैरवनाथ आहे आणि त्यानिमित्तानं आठ दिवस तिथेही मोठमोठे नामावंत कीर्तनकार येतात, तोही आठ दिवस सप्ताह असतो. शिवरात्रीच्या निमित्तानं सप्ताह असतो. त्यानंतर रामनवमीच्या निमित्तानं राम मंदिरावर सप्ताह असतो. अशा पद्धतीनं गावामध्ये एकूण सात सप्ताह होतात अखंड हरिनाम सप्ताह. आणि त्यामुळं सुर्डी गावातील ग्रामस्थ भाविक मंडळी एकदम उत्साहानं सगळे एकत्र मिळून हा पार पाडतात. सात सप्ताह जरी गावामध्ये असले तरी कुठल्याही प्रकारचं क पार्टेशन नाही किंवा कुठल्या प्रकारचं एकमेकाबद्दलचं हे नाही की तुझ्या गल्लीला तो झाला म्हणून असं नाही. सगळे गावकरी मिळून हे साथी कार्यक्रम पार पाडतात आणि एकजुटीनं सगळा कार्यक्रम राबवतात. हा मोठा गावाचा वैभव आहे. ज्याप्रमाणे पाणी फाउंडेशनमध्ये गाव एक महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आलं, त्याच पद्धतीनं सांप्रदायिक याच्यामध्ये सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सांप्रदायिक पद्धतीनं सुद्धा एक नंबरला या धार्मिकते बाबतीत सुर्डी गाव आहे.
काहीच होईना. एवढा साबण आहे, आठवड्यात धुळा. मी म्हणलं कापडाला लावता का नाही, नुसत्या भांड्यालाच आहे. नुसत्या भांड्याला गेल्या दहावीस वर्षामध्ये म्हातारी नुसती लोण्याचं भांडं असतं का चौपट लोण्याचं, हातात घ्यायची आणि घरातनं बाहेर यायची, चालता चालता केसर नारळाचं उचलायची, हातात घ्यायची आणि पिंजायची असं, आणि ते मातीत बुडवून असं एकदा फिरवलं का भांडं धुतल्यावर व्हायचं मातीनं, म्हणून माती खाल्ली. विषाचा परिणाम मातीवर होत नाही. वांगी फवारणी पुन्हा रानच पिकना. म्हणलं कसं काय औषध खाली पडलं म्हणणं मातीवर, औषध मातीवर पडलं तरी माती नापीक होत नाही, कारण विषाचा परिणाम मातीवर होत नाही, म्हणून माती खाल्ली. विठाला विठाला पळू लागले. पळता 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 एक दिवशी सवंगडी गोळा केले आणि सवंगड्याला भगवंताने एकत्रित बसून सांगितलं, पोराव काय काय खात नाव का रे? बरं म्हणजे गप्पा, तुम्ही जेवत नाव काय?
काल्याचे कीर्तन संपताच अन्नदानास सुरुवात होते. सलग एकोणीस वर्षे अन्नदानाचे काम करणारे डोईफोडे यांच्याशी अन्नदानाविषयी चर्चा करू.
तुमचं नाव काय?
बाजीराव राजाराम डोईफोडे.
अ, किती वर्षापासून तुम्ही अन्नदान करता?
आज एकोणीस वर्ष झाली. घरची परंपरा असली, आई वडील करीत होतो म्हणून मी बी करतो. आम्हाला ह्यात समाधान वाटतं.
आता ब म्हणजे एकोणीस वर्षापासून तुम्हाला काय वाटतं आता?
काय नाही, आनंद वाटतो लोक जीवन अन्नदान केल्यावर.
आता मानपानाचा कार्यक्रम चालू आहे. सात दिवस सेवा करणाऱ्या सेवेकऱ्यांना श्रीफळ व मानधन देऊन सत्कार करण्यात येतो आणि सोहळा संपन्न होतो.
मला नारळ द्या, मी पीटी मास्टर आहे. त्याला असलेलं त्याचा आम्हाला हार सुद्धा नाही रे. आपली तक्रार आहे पुढल्या वर्षी प्रवचनवाल्याला हार पाहिजे. आता नारळवाड्याचा कार्यक्रम आहे. काय म्हणते? पाटलाला नारळ द्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.